ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा हॉस्पिटलचा अनागोंदी कारभार सुधारावा, अन्यथा रास्ता रोकोचा इशारा, भाजपचे अध्यक्ष सुनील पाटील यांची माहिती. कोल्हापूर येथील शुक्रवार पेठेतील पंचगंगा हॉस्पिटलचा अनागोंदी कारभार कधी सुधारणार? जर येत्या आठवड्याभरात सुधारणा न झाल्यास पंचगंगा हॉस्पिटलसमोर रास्ता रोको केला जाईल, असा इशारा निवेदनाद्वारे महानगरपालिकेच्या आयुक्त यांना दिला असल्याचे उत्तरेश्वर पेठेतील भाजपचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी दिला आहे.
सुनील पाटील यांनी माहिती देताना सांगितले की पंचगंगा हॉस्पिटलसाठी DPDC Svanidhi फंडातून भरीव निधी तरतूद करावी व कम्युनिटी हेल्थ सेंटर शासनाने मंजूर केला आहे, पूर्ण क्षमतेने सुरू करावे. पंचगंगा हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र प्राथमिक उपचार केंद्र होते, तेथे डॉक्टर व कंपाऊंड रूम स्वतंत्र ट्रेसिंग होते. तेथे फक्त एकाच रूममध्ये गोळ्या औषधे देण्याचे काम सुरू आहे. इमर्जन्सी जरी पेशंट आला तर तो घेतला जात नाही. उडवाउडीची उत्तरे देऊन CPRला किंवा खाजगी दवाखान्यात पाठवला जातो. तसेच रात्रीच्या वेळी सिजर करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये कोणतीही यंत्रणा नाही. येत्या आठवड्याभरात सुधारणा न झाल्यास पंचगंगा हॉस्पिटलसमोर रास्ता रोको केला जाईल, असा इशाऱ्याचं निवेदन शुक्रवार पेठेतील भाजपतर्फे कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यांना शिष्टमंडळमार्फत देण्यात आलं. यावेळी दीपक काटकर, सुशांत पाटील, अमेय भालकर, राहुल घाडगे, दिग्विजय कालेकर, सुनीता सूर्यवंशी, सुनील मुदाळे, गुरुनाथ कावडे, सचिन बिरांजे, महेश होतारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून विजय पकरे.
तिला खाजगी दवाखान्यात पाठवलं जातं. डॉक्टर DY Patil दवाखान्यात जावा असं म्हणून सांगितलं जाते.
रेफरन्सच देतात ते दुसऱ्या.
म्हणजे ही तक्रार आहे आमची, वरच्या दोन मागण्या आहे.
हां, आणि तिथं ते असं नागरिकांचं म्हणणं आहे की तिथल्या अधिकाऱ्यांचं आणि DY पाटलांच्या हॉस्पिटलचं काही लागेबंदी आहेत का, तिथंच का पाठवलं जातं? एखादी अवघडलेली स्त्री तिथं आली, तिला तपासायला पाहिजे का नको, का बाहेरच्या बाहेर पाठवूनच दिलं पाहिजे?
अशा भरपूर वेळा कंप्लेंट आलेल्या आहेत आपल्याकडे, नागरिकांच्याकडूनच आलेल्या आहेत.
आणि आज आम्हाला नागरिकांनीच आम्हाला ही पत्र दिलेले आहेत, त्यामुळे या मागणीकडे आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.